हर तरफ है ये शोर, हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करने का.
आज आलो दहीहंडी बघायला आरू सोबत. आणि आरू, आपण कुठे आलो? बघू शकता मित्रांनो, गॅलरी इकडे आहे आणि हा पूर्ण हिरानंदानीचा परिसर आहे. आणि पाऊस चालू झालाय आता मित्रांनो. हे बघ, हे बघ, हे बघ, पब्लिक बघ. हा व्हिडिओ जास्त मोठा नसणार आहे, छोटाच व्हिडिओ असणार आहे. काही प्रिपरेशन नाही आहे, माईक वगैरे काय आणला नाही. चला जाऊया आता. चला आरू, आरू तुझे कपडे दाखव. ओ कृष्ण कृष्ण हॅपी कृष्ण जन्माष्टमी. ठीक आहे, चल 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 जाऊया. फक्त दहीहंडीवाल्यांना एंट्री इकडे आहे. बघ हंडी बघ, 9 थराची हंडी आहे, 9 थराची. काय आलं? चल चल चल. फर्स्ट विनरचा कप. खूप लांब आहोत आपण. आणि हंडी इथे हा आता लावतील बघ बाळा.
Any remix.
आमच्या खेळाचा खेळ करू नका असं, नाहीतर चढायचं कसं ना ते गोविंदाला शिकवायची गरज नाही.
9 थरांचा विक्रम केलेली पोरं आहेत, उड्या मारणारच.
साईश्याम गोखलेनगर, साईश्याम गोविंदा पथक जोगेश्वरी 6 मनोर लावित आहे. त्याच्यानंतर गोखलेनगर रमाई आपण तयार राहा. हॅलो.
दिसतंय बाळू?
त्यानंतर माऊली मुलुंड, साई गणेश सल्पा, अखिल शंकरवाडी जोगेश्वरी आणि तरुण मित्र आपण तयार राहायचं आहे.
बाळू दिसतंय? 1, 2, 3, 4, 5, 6, 7.
आपल्या सर्वांचे लाडके आमदार सुनीलभाऊ राऊत थोडा वेळ तिथे येत आहे.
हा, उभा नाही राहिला एवढा.
जरा टॉपरने उभं राहून सलामी द्यायचं आहे. साऊंड चालू.
गोखले नगर, गोखले नगर पवई.
टाळ्यांचा आवाज येत नाहीये.
बघ बाबूचा बोर्ड.
हर बोल बजरंग.
बली की जय.
मौसम बड़ा बेईमान है, दिल ये मेरा परेशान है। मौसम बड़ा
आता इकडे KFC दिसलेलं आहे, तर आरूला आता दहीहंडी बघायची नाही, त्याला KFC मध्ये जायचं. आरू कुठे जायचंय?
आपण पुढे
कुठे जायचंय तुला? KFC. आता हंडी बघायची नाही, बस झाली.
जरा
हा, अरे तुझी तब्येत बरी नाही ना, तोंडात हात नको घालू बाळा, दात येतात ना आरूला. हा, थोडा वेळ बघूया, मग जाऊया आपण, काहीतरी दुसरं खाऊया आणि जाऊया. हे बाबा,
शिवसैनिक शंकर पाटील साहेब इथे आलेला आहे, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. पाटील साहेबांना विनंती, आपण मंचावर यायचं.
4, 5, 6, 7, 7 थराची हंडी आहे, 7. तर मित्रांनो आमची दहीहंडी बघून झालेले आहे, बघून नाही झाले ॲक्च्युली, अजून चालू आहे तिकडे कार्यक्रम वगैरे. पण आता आरू कंटाळला आहे आणि आरूला काहीतरी खायचं आहे. आरू काय खायचं आहे? KFCमध्ये तर मी मुद्दाम नाही घेऊन गेलो, कारण की मला स्वतःला KFCमधलं फूड काय आवडत नाही एवढं. आरू काय खायचं आहे सांग आता, इकडे बघून ॲक्टिंग करू नको. हे बघा ॲक्टिंग याची. ए ए तर मित्रांनो दहीहंडीचा व्हिडिओ इकडेच संपूया, कारण की आता एवढे पेशन्स आरूमध्ये पण नाही आहेत की तो एवढा वेळ उभा राहील. खूप जास्त गर्दी होती, माईक वगैरे काही लावलेलं नाही. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मला इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करा.
सबस्क्राईब करा.
Dark Rider Bullet माझी ID आहे. बाय कर, बाय.
बाय.